हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Ban. बॅनचा मराठीत अर्थ बंदी, कायदेशीर बंदी, प्रतिबंध, मनाई, मना करणे, वाळीत टाकणे, बंदी घालणे किंवा प्रतिबंध करणे होत आहे. बॅनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, There is a ban on smoking in petrol stations. दुसरा वाक्य आहे, There was a ban on political protests. तिसरा वाक्य आहे, They threatened to ban the book. चौथा वाक्य आहे, The union has imposed a ban on overtime. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.